माणिकराव मला वाटतं कोकाटे, आम्ही सगळेजण त्यावेळेस आलेलो होतो आणि आपण आपल्या पुण्यामध्ये एक हॅकेथॉनचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर घेतला आणि त्याला अनुसरून आम्ही आता कृषी विभागाचे पण अधिकारी बोलवलेले होते. दत्ता भरणे कृषी खात्याचे मंत्री पण त्याला उपस्थित होते आणि त्यामध्ये दिशा कृषी उन्नतीची दोन हजार एकोणतीस कृषी समृद्धी योजना आढावा बैठक ही आम्ही त्या बाबतीमध्ये घेतली आणि त्या बैठकीच्या मध्ये साधारण काय काय काम चाललेलं आहे, कृषी विभागाकडनं अजून काय पाहिजे, निधीची कितीची तरतूद करावी लागणार आहे आणि कुठली पिकं त्याच्यामध्ये आपण घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये अजून कुठली पिकं ऍड करायची. एक गोष्ट चांगली आहे की दोन्ही कृषी विज्ञान केंद्र म्हणजे एक आपल्या जुन्नरचं तालुक्यातलं आणि एक बारामती तालुक्यातलं, दोघांनी पण त्याच्यामध्ये मनापासून लक्ष घातलेलं आहे. त्याचबरोबर हे पुरंदर हायलँड त्यांनी पण त्याच्यामध्ये चांगलं काम चालवलेलं आहे. अशा अनेक जण त्यामध्ये उत्तम काम करतायत. शेतकरी मोठ्या प्रमाणावर आलेले होते, शेतकऱ्यांच्या मध्ये उत्साह जाणवला आणि सुदैवाने कृषी खातं आपलेच पुण्याचे सुपुत्र दत्ताभाऊ भरणेंकडे असल्यामुळं आणि अर्थ खातं माझ्याकडे असल्यामुळं तिथं काही अडचण येईल असं मला वाटत नाही. राज्यामध्ये कुठेही माझ्या शेतकऱ्यांनी, माझ्या बळीराजांनी अशाबद्दलचं काम करत असताना जर काही त्यांना अडचणी जाणवल्या तर आम्ही सगळेजण त्या अडचणी दूर करण्याच्या करता तयार आहोत. त्याला इथं कृषी आयुक्तांचं पण ऑफिस आहे, ते पण आज मिटिंगला होते आणि सगळेच अधिकाऱ्यांनी आज त्याच्यामध्ये सहभाग दाखवला आणि लोकप्रतिनिधी दाखवला आणि माझ्या शेतकऱ्यांनी पण दाखवला. आणि आम्ही ज्या उद्देशाने आपण हॅकेथॉन घेतलेलं होतं त्याच्यात बऱ्याच अंशी आपल्याकडं पस्तीस जिल्ह्यांचा, छत्तीस जिल्ह्यांचा विचार करता काम चाललेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आम्ही अधिक त्याला गती द्यायचं ठरवलंय. प्रत्येक आपल्या जिल्हा कृषी अधिकारी आणि तालुका कृषी अधिकाऱ्यांना पण तशा प्रकारच्या सूचना कृषी मंत्र्यांच्या साक्षीने आम्ही दिलेल्या.
दादा, आज अ, महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ पुन्हा गेलं होतं, ज्यामध्ये राज ठाकरेंनी अ, ते म्हटलं की नाही नाही पण ते तुमची मिमिक्री केली त्यांनी आणि गावात.
अरे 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 काय यांना डेव्हलपमेंटचं काही घेणं देणं नाही. नाही बाबा, मला हे का कुणी तू उद्या माझी मिमिक्री केली तर माझ्या अंगाला भोकं पडत नाही. हे जे मिमिक्री करणारे मिमिक्री करत राहतील, काम करणारा मी कामाचा माणूस आहे, मी काम करत राहील. मी आज माझ्या शेतकऱ्यांच्या करता महत्वाचे निर्णय घेतले. मी आज माझ्या बिबटच्या संदर्भातलं जे संकट माझ्या जुन्नर खेड.